परभणी शहर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजयराव जामकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक दहामधील योगक्षेम नगरात आज मंगळवार बारा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता श्री प्रल्हाद राम मंदिर नामफलकांचे अनावरण विजयराव जामकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं असून यावेळी विजयराव जामकर यांनी वाढदिवसाच्या निमित्त संकल्प केला की प्रत्येक घरासमोर एक पेड माँ के नाम आणि एक हजार एक वृक्ष लागवड करण्याचे केले असून या कार्यक्रमाचे आयोजक मोबिन भैया गाझी हे होते. त्यांनी येणाऱ्या मान्यवरांचे आभार मानले. यावेळी शेवाळकर, चट्टे, भोपे मामा, बालासाहेब गुंजकर, विलास पानगडे, लोहरे, लोंबवे, जाधव महाराज, दिनकर काठी, श्याम गुंजकर, सुभाष गुंजकर, दिलीप सवंडकर, वाघमारे, रमेश भिसे, बापू धूत, आर्वीकर, तुरे, झांबरे, कुलकर्णी, गोपाळ रेंगे, हनुमान कदम, पवार, उमाजी सोनटक्के, कुंडीकर काका, पांडुरंग चौधरी, साडेगावकर आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक दहा अंतर्गत पाथरी रोड येथे राम मंदिर दर्शनारा श्री प्रल्हाद राम मंदिर दर्शनारा नाम फलकाचा अ, अनावरण परभणी शहर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते आदरणीय विजयराव जामकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज करण्यात आलेलं आहे. इथं अडचण ही होती की बरेच नागरिक इथे येत होते आणि त्यांना नेमकं राम मंदिर कुठे ते माहीत नव्हतं. म्हणून आपण त्या अनुषंगानं आपण मान्य विजयराव जामकर यांच्या निर्देशानुसार आपण इथं नामफलक लावलं, तिच्यावर एक बाण दाखवलं, म्हणजे राम मंदिरकडे हा रस्ता आहे म्हणून आपण हे नामफलकाचं नियोजन केलं. आणि या कार्यक्रमाला प्रभागातील आणि विजयराव जामकर यांच्यावर प्रेम करणारे सर्व हितचिंतक इथं उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो.